नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीचा आगामी एपिसोडमध्ये कमळीसाठी येणार आहे एक मोठा धक्का. पण त्याआधी धक्का बसणार आहे तो म्हणजे ऋषीला. हो मित्रांनो, आता ऋषीसमोर ही एक गोष्ट येणार आहे की अनिका आणि तिचं कुटुंब म्हणजे तिची आजी आणि आई हे दोघंजणी पोचतात ते ऋषीकडे आणि त्याच्यासोबत लग्न निश्चित करून तोंड गोड करायचं आहे. पण पुढच्या भागात ऋषी ठामपणे सांगतो की तो अनिकाशी लग्न करणार नाही, कोणत्याही परिस्थितीत तो अनिकाशी लग्न करू शकत नाही. पण ऋषीची आई म्हणजे नयनतारा आता हे माहिती आहे की त्याला ते क कसं हाताळायचं, म्हणून ती एक मोठं कटकारस्थान रचते, नाटक करते हार्ट अटॅकचं. ती ऐकणार आहे की ती तिची शेवटची इच्छा आहे आणि तसं बोलल्यावरती ऋषी तिच्या बोलण्याच्या बळी पडतो, कारण त्याला आईवरती खूपच प्रेम आहे. नयनताराला तिच्या मुलीचा म्हणजेच अनिकाच्या प्रतिष्ठेची काळजी आहे, पण मुलाच्या आयुष्याची काळजी नाही. आता पुढचं दृश्य खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण दुसरीकडे कमळी डेटवरती ऋषीची वाट पाहते, पण तिचं हृदय तुटणार आहे, कारण अनिका आता ऋषीवरती खूप मोठं प्रेशर टाकते की तो कॉलेजमध्ये सगळ्यांसमोर गुडघ्यावर बसून तिला प्रपोज करावा, म्हणून तिची इज्जत परत मिळेल आणि सगळ्यांसमोर ती बसू शकेल. ऋषी आईसाठी हे सगळं करण्यास तयार होतो. आता पाहायला मिळणार आहे की कमळीचं मन पूर्णपणे तुटतं आणि तिचं आणि ऋषीचं नात्यामध्ये पुन्हा एकदा दुरावा येतो. पण हा दुरावा हा तात्पुरता असणार आहे, कारण अनिकाने जी खेळी खेळलेली आहे त्याचं तिला लवकरच जोरदार उत्तर मिळणार आहे. आता खरी मजा तर पुढे होणार आहे की ते उत्तर देणार आहे स्वतः म्हणजे नयनतारा, आणि ती मदत घेणार आहे सरोजा म्हणजेच कमळीची आईची. सरोजा आणि कमळी सरोजा आणि नयनतारा हे दोघंही एकत्र ये येणार आहेत आणि करणार आहेत एक मोठा स्कॅन्डल, ज्याच्यामध्ये ते अनिकाला सगळ्यांसमोर एक्सपोज करणार आहेत आणि तिला अटक पण होणार आहे, कारण तिने निंगीला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलेला होता. तर येणारा एपिसोड अनिकासाठी अजिबात चांगला दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं, अनिकाचं पुढे काय होणं पाहिजे? कमेंट करून तुमचं मत नक्की शेअर करा आणि असेच अपडेटसाठी पाहत राहा आमचं चॅनल आणि कमळी हा धमाकेदार सिरियल नक्की बघत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.